नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. शिंदेगाव येथून चोरीस गेलेली हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल शोधून काढत पोलिसांनी एका चोरट्याला गजाआड केलाय. गोपनीय माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सिन्नर फाटा परिसरात सापळा रचला. शिताफीनं पाठलाग करून गोकुळ संजय देवरे या चोरट्याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून चोरलेली स्प्लेंडर मोटरसायकल अंदाजे 50,000 रुपये किमतीची जप्त करण्यात आली. पुढील चौकशीत आरोपीकडून म्हसरूळ पोलीस ठाण्यातील आणखी एका मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघड झाला. त्यातून 40,000 रुपये किमतीची बजाज प्लॅटिना मोटरसायकलही जप्त करण्यात आली. अशा प्रकारे एकूण 90,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली हस्तगत करत दोन गुन्ह्यांचा छडा पोलिसांनी लावलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे आणि सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे, निरीक्षक बडेसाब नाईकवाडे तसेच गुन्हेशोध पथकानं केली आहे.
नाशिक रोड, नाशिक शहर आयुक्तालयात वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त यांनी चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले होते. त्याबाबत माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 काळे सर आणि सचिन ACP Sachin बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असणारे गुन्हे शोध पथकास माननीय वपनी जितेंद्र सपकाळे यांनी सांगितले की सिन्नर फाटा या ठिकाणी गोकुळ देवरे नावाचा इसम जो आहे तो एक चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती दिली. त्याबाबत योग्य ती मार्गदर्शन करून आमची टीम रवाना केली. तर टीम सोबत आम्ही सर्व गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, योगेश रानडे असे जाऊन त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातील गाडी ही नाशिकरोड पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्हा नोंद क्रमांक 461/25 प्रमाणे गुन्हा दाखल मधली चोरीची गाडी असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे ती गाडी जप्त करून त्याच्याकडे त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केली. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याने आणखी एक प्लाटिना गाडी देखील म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी केल्याची कबुली दिली. त्या दोन्ही गाड्या जप्त केलेल्या आहेत व त्याला माननीय न्यायालयात हजर करून पुढील कारवाई करत आहोत.